करू ते करू रोज नवीन कारण सांगितले जातात कधी सांगतात केंद्रातनं पैसा यायचा आहे कधी सांगतात राज्यातनं पैसा यायचा आहे कधी सांगतात बँकेतनं पैसा यायचा आहे ज्याला मदत करायची असते त्याला बहाणे कधीच सुचत नाही शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहायचं असेल तर महाराष्ट्र एक समृद्ध राज्य आहे महाराष्ट्राला कर्ज देखील काढता येतं भरपूर साठ हजार कोटी रुपयाची लिमिट महाराष्ट्राची कर्जाची आज बाकी आहे कर्ज देखील काढता येतं कुठल्याही पद्धतीनं हा पैसा जमा करून शेतकऱ्याला तात्काळ मदत करता येते फक्त नियत आहे का मदत करायची हा प्रश्न आहे आणि म्हणून ताईंनी आता जसं सांगितलं वेगवेगळ्या वेड़ प्रकारे आमच्या शेतकऱ्यांना मदत आज करावी लागेल आज खऱ्या अर्थानं खरडून गेलेली जमीन आहे त्याच्याकरता वेगळी मदत करावी लागेल आज पाणी काढण्याकरता मदत करावी लागेल अनेकाचे पंप लावून गेले त्याची मदत करावी लागेल लाईटचे पोल त्या ठिकाणी बसून गेले त्याची मदत करावी लागेल आणि लागे। आता तर मला काल मी लातूर जिल्ह्यामध्ये होतो संभाजीरावांनी काल नवीनच गोष्ट सांगितली आत्ता या सरकारमध्ये त्यांनी बियाण्याकरता लॉटरी सिस्टीम सुरू केली मग शेतकऱ्याने अर्ज करायचा आणि मग त्यातनं ते चिठ्ठी काढणार आणि शंभर शेतकऱ्यांनी अर्ज केला तर तीस चिठ्ठ्याकडून तीस शेतकऱ्यांना बियाणं देणार आपला नियम होता सात बारा त्याला बियाणं आता हे लॉटरीने म्हणजे जर काही घर वाटून राहिले अशा प्रकारे लॉटरीने बियाणं देणं ही शेतकऱ्यांची थट्टा चाललेली आहे आणि म्हणून आम्ही तुम्हाला आश्वस्त करायला आलो आम्ही विरोधी पक्ष म्हणून चूप बसणार नाही यांना चूप बसू देणार नाही काय वाटेल ते झालं तर रस्त्यावर उतरून या सरकारला मदत त्याला आम्ही भाग पाडल्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही निश्चितपणे रस्त्यावर उतरून यांच्याशी संघर्ष केल्याशिवाय थांबणार नाही जोपर्यंत आमच्या शेतकऱ्याला थेट मदत मिळत नाही सरसकट मदत मिळत आत नाही आता शंभर टक्के त्या ठिकाणी पीक गेलेलं आहे पंचनामे कशाचे ठीक आहे नियमात पंचनामे करायचे जरूर करा पण ते करतानाही काही ठिकाणी बदमाशी आहे आता आम्ही एका ठिकाणी गेलो चाळीस टक्केच लिहून टाकलं त्या ठिकाणी नुकसान शंभर टक्के नुकसान दिसत आहे आणि चाळीस टक्के जेव्हा यांच्या बापाचेच पैसे चालले अशा प्रकारे काही अधिकारी या ठिकाणी वागून राहिले त्यामुळे हे काही सहन केलं जाणार नाही आणि म्हणून मी आपल्याला आज एवढंच आश्वस्त करतो विघ्नतज्ञ आश्वस्त करतो जोपर्यंत शेतकऱ्याला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही आमचा संघर्ष सुरूच ठेवू आणि तुमच्या पाठीशी पूर्ण तातकिने उभं राहू नंतरच लवकर तुम्हाला या ठिकाणी मदत मिळवून देऊ एवढंच बोलतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद